माझे नाव शिवांश दर्शना निनाद सावंत. आज मी तुमच्या सर्वांसमोर मराठी भाषेचे संवर्धन या विषयावर माझे विचार मांडणार आहे. अभिजात दर्जाची प्राचीन समृद्ध साहित्य संपदा, पुरोगामी संस्कृती, अनेक युगपुरुष आणि जगाला हेवा वाटावा असा इतिहास हे सर्व आपल्याकडे असतानाही आपल्याला आपल्या भाषेच्या संवर्धनाची चिंता वाटावी आणि तेही विशेषतः आपल्याच राज्यात. याचा अर्थ आपणच कुठेतरी कपाळ करंटेपणा करत आहोत. शिक्षण, व्यवहार, व्यवसाय, मनोरंजन या सर्व क्षेत्रात आपण स्वतःहून आपली भाषा डावलून परभाषेचा वापर करतो. इंग्रजी, हिंदीला अतिमहत्व देऊन नको ते जोखड मानेवर घेतो आणि तेही आपल्याच भूमीत. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात मराठी भाषा डावलून परभाषेचा वापर करता तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात मराठी गरजेची नाही असा संदेश तुम्ही समोरच्याला देत असता. भाषा हे केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती आपली ओळख आहे, ते आपलं अस्तित्व आहे, ती आपली संस्कृती आहे. आणि म्हणूनच तर भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे असं कुसुमाग्रज म्हणतात. आता काही लोक म्हणतील हे राजकीय नेत्यांचे काम आहे, तर तसे नाही मित्रांनो. भाषेचे संवर्धन आपण आपल्या अस्तित्वासाठी करायचे असते. आता भाषेचे संवर्धन मी एकटा कसं करू? अगदी सोपं आहे. जिथे मराठी नसेल तिथे ठामपणे मराठीची मागणी करा. जिथे जाल तिथे मराठीतून बोला. मराठी गाणी, सिनेमा, मनोरंजन यांना प्राधान्य द्या. मराठी पुस्तके वाचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या मुलांना मराठी शाळेत शिकवा. मराठी भाषेत शिकणारी, मराठी भाषेची आवड असणारी पुढची पिढीच मराठी भाषेचं संवर्धन करू शकेल. मी स्वतः मराठी शाळेत शिकतो याचा मला अभिमान आहे. भाषा हे केवळ अस्मितेचा विषय नाही, तर त्यावर अर्थकारण अवलंबून आहे. आपण आपल्या भाषेसाठी जितके आग्रही राहू, भाषेचा वापर जितका जास्त करू, तितके तिचे संवर्धन प्रभावीपणे होत राहील. थोडक्यात काय, माय मराठीचं गुणगान, माय मराठीचं गुणगान, माय मराठीचं गुणगान गातो गर्वान वाट अभिमान, अशी माझी माय माऊली, अशी माझी माय माऊली, गातो गुणगान मराठीचं, हो जी जी जी, गातो गुणगान मराठीचं, हो जी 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 जी. वऱ्हाडी असो की कोकणी, वऱ्हाडी असो की कोंकणी, मालवणी असो की खानदेशी, साऱ्या रूपात दिसे जी देखणी, अशी माझी माय मराठी. धन्यवाद.